हॅलो, काल आपण थालीपीठं बनवले होते, तर त्यासाठी कडधान्य भिजत घातले होते. तर त्या कडधान्याचं आता करायचं काय, भाजी भाजी पण सारखी खावीशी वाटत नाही कडधान्याची. मग आपण याचं काय करूया, वडे करूया. वडे करण्यासाठी बघा मी काय काय साहित्य घेतलं. मी काल भिजत घातलेले वाटाणे, हरभरे, मटकी, मूग, 2 कांदे मोठे मोठे, ओवा, जिरं, लसूण, हिरवी मिरची, पालक, कोथिंबीर, कोबी आणि मी कांदापातची भाजी केली, तर त्यामध्ये थोडीशी कांदापात ठेवली, तर एवढी कांदापात. हा बघा, मी कांदापात आणि चणा डाळीची भाजी केली. आता आपण हे सगळे कडधान्य एकत्र करूया एका भांड्यामध्ये. ठीक आहे, हे सगळे कडधान्य एकत्र केलेले आहेत. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून याला स्वच्छ धुवून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे हे. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ. आता याच्यामध्ये 7-8 हिरव्या मिरच्या, लसूण, जिरा आणि ओवा टाकून घेऊया आणि हे मिक्सरमधून बारीक करूया. हे बघा, हे असं जाडसर जाडसरच थोडं दळून घ्यायचं, पाणी टाकायचं नाही काय नाही ह्याच्यामध्ये, जाडसरच. आता हे आपण काढून घेऊया. अशा प्रकारे जाडचं असायला पाहिजे थोडं. आता आपण थालीपीठाला चॉपरमध्ये कांदा कट करून घेतला होता, कोबी, कांदा, दुधी भोपळा सगळं. पण ह्याला असे पातळ पातळ लांबसर काप करायचे कांद्याचे. हे बघा, अशा प्रकारे पातळ पातळ कांद्याचे काप करून घेतलेले आहेत. आता हे सगळं याच्यामध्ये टाकून घेऊ.
अशा पद्धतीने हे सगळे बाजूला बाजूला करून घ्यायचे पात आणि आता कोबी थोडासा टाकूया, कोबी कट करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे कोबीसुद्धा कट करून घेतलेला आहे मी. आता हा कोबी पण ह्याच्यामध्ये घालूया. आता कोथिंबीर कट करून घेऊया. हे बघा, पालक पण आपले कापून झालेले आहे. पालक ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. कांदापात पण टाकूया. आता या भांड्यामध्ये बसणार नाही, मिक्स करता येणार नाही, म्हणून याच्यामध्ये याला ट्रान्सफर करूया. हे बघा, आपण दुसऱ्या ताटामध्ये त्याला ट्रान्सफर केलेलं आहे. हे बघा, असं झालं आहे आता ते. ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकूया. आणि मगाशी मी दाखवायचं विसरले, हे अख्खे धने थोडेसे वाटून घेतलेत, हे अख्खे धने टाकूया. थोडीशी लाल मिरची पावडर पण टाकूया आपण. ह्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकलेली आहे ऑलरेडी. थोडंसं तांदळाचं पीठ, याने कुरकुरीत होतात. आणि हे डाळीचं पीठ, बेसन पीठ थोडंसं टाकूया. आता याच्यामध्ये हळद घालूया आणि हे मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे कुरकुरीत छान लागतात ही वडी. ह्याच्यामध्ये वाटाणा नाही घालत, पण मी भिजवलेला होता, म्हटलं चला यावेळेस वाटाणा पण घालून बघू काय. मी बनवते मुगाची डाळ किंवा अख्खे मूग, मुगाचं. आणि कडधान्य उरले, काल थालीपीठ बनवले त्याच्यामधले राहिले, भाजी भाजी तरी किती खाणार, म्हणून चला हे बनवूया म्हटलं, वडे बनवून बघूया.
हे बघा, अशा पद्धतीचं हे बॅटर तयार झालेलं आहे. आता मी गॅसवर कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेल टाकलं. आता आपण तेल तापल्यावर याच्यामध्ये वडे तळूया. असा गोळा घ्यायचा, हाताला थोडं तेल लावून घ्यायचं, हे असं करायचं. एक वडा मी सोडून बघितला आधी, हे बघा, टाक असं सोडायचा वडा. हे बघा, कुरकुरीत आपला असा वडा कसला ब्राऊन छान दिसतोय. कुरकुरीत असे वडे आपले तयार आहेत. आता आपण याला तोडून बघूया कसे. हा हा हा. आता मी यातला एक वडा तुम्हाला तोडून दाखवते. बघा किती आतून पण किती खुसखुशीत, किती छान झाले ते वडे. हे बघा, कुरकुरीत झाले ते एकदम. आपण थोडंसं तांदळाचं पीठ घातलं ना, आणि पहिल्यांदा बनवलं आहे मी. तसे दुसऱ्या डाळीचे वगैरे बनवते, पण काल थालीपीठ बनवलं, त्यामध्ये कडधान्य उरलं, तर त्या कडधान्याचा काय उपयोग करायचा म्हणून मी हे वडे बनवले. तुम्ही पण असं बनवून बघा.